तिसऱ्या टप्प्यातील प्रचारासाठी अवघे काही तास शिल्लक आहेत आणि त्यामुळे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात आघाडीनं प्रचाराचा जोर लावलाय. आज सकाळी सासने मैदानापासून ते धनंजय महाडिक यांच्या प्रचारासाठी बाईक रॅली काढण्यात आली. यामध्ये प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासोबतच आमदार हसन मुश्रीफ यांच्यासह हजारो तरुण सहभागी झाले. यावेळी बोलताना जयंत पाटील आणि हसन मुश्रीफ या दोघांनीही चंद्रकांत दादांवर जोरदार टीका केली आहे. जयंत पाटील आणि हसन मुश्रीफ यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधीनं.
तिसऱ्या टप्प्यातील निवडणुकीच्या प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे. काही तास अवघे या ठिकाणी बाकी आहेत आणि म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेसची या ठिकाणी रॅली कोल्हापुरात सुरू आहे. जयंत पाटील साहेब आहेत आपल्यासोबत. साहेब, किती नेमका आपल्याला विश्वास वाटतो, आज शेवटचा दिवस आहे, काही तास बाकी आहेत प्रचारासाठी?
अतिशय चांगलं वातावरण सगळ्या महाराष्ट्रात आहे आणि खास करून कोल्हापुरात धनंजय महाडिक हे आमचे नक्की विजय होतील. आज युवकांचा आणि समाजातल्या सर्व घटकांचा उत्स्फूर्त असा पाठिंबा त्यांना आहे आणि म्हणून फार उत्तम वातावरण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. कोल्हापूर शहरात, कोल्हापूर लोकसभेत आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघ या ठिकाणी धनंजय महाडिक आणि राजू शेट्टी या दोघांचा विजय निश्चित झालेला आहे.
या ठिकाणी गेल्या 2 दिवसांपासून चंद्रकांत दादा पाटील देखील तळ ठोकून आहेत, त्यांचं किती आव्हान वाटतं प्रचाराचं?
चंद्रकांत दादांचा आणि सामान्य माणसाचा संबंध कमी आहे. कधी लोकांच्यात न जाता काम करणाऱ्या माणसामुळं लोकांच्यात फार फरक होत नाही आणि मुळातच चंद्रकांत दादांना कोल्हापूर शहर फार गांभीर्याने घेत नाही.
आपल्यासोबत मुश्रीफ साहेब देखील आहेत. साहेब, या निवडणुकीमध्ये गोकुळचा देखील मुद्दा आलेला आहे, काय सांगाल?
नाही नाही, वास्तविक हा लोकसभेचा मुद्दा आहे, बाकीचे मुद्दे काढण्याचा काय अर्थ नाही. ही देशाची निवडणूक आहे आणि देशाच्या या निवडणुकीसाठी खासदार धनंजय महाडिकांनी गेल्या 5 वर्षात अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या ज्या योजना आहेत यापूर्वी कधीच आणल्या गेल्या नाही इतक्या योजना त्यांनी आणलेल्या आहेत. 8,000 कोटीचा निधी ही काय साधीसुधी गोष्ट नाही आणि संसदरत्न पुरस्कार, त्यामुळे मला वाटतं पुन्हा 5 वर्ष लोक त्यांना संधी देतील, ते चांगलं काम करतील आणि जिल्ह्याचं नाव अग्रसर करतील.
तर आपण बघितलं या ठिकाणी पुन्हा एकदा धनंजय महाडिक यांना कोल्हापूर जनता साथ देईल आणि त्यांना पुन्हा एकदा संसदेत पाठवेल असा विश्वास या ठिकाणी राष्ट्रवादीच्या नेत्यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामॅन सुनील काटकर सह विजय केसरकर, TV9 Marathi, Kolhapur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.